अपघातानंतर गुजरातमधील चारचाकीने पोबारा केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. तालुक्यातील कुंड बुद्रुक येथील रहिवासी तथा पोलीस पाटील नामदेव तुकाराम कवळे, वयवर्ष अठ्ठावन्न, हे नेहमीप्रमाणे मलकापूरला येण्यासाठी घरातून बाहेर पडले. सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यांनी कुंड बुद्रुक फाट्यावर महामार्ग ओलांडला. त्यानंतर हॉटेल यादगार नजीक वाहन पकडण्यासाठी ते चालत होते. त्यावेळी नऊ वाजून बावन्न मिनिटांनी मुंबईवरून नागपूरकडे जाणारी चारचाकी जी जे पंधरा बी एफ पंचवीस चौसष्ट भरधाव येत कवळे यांना उडवले. या घटनेतील धडक एवढी भीषण होती की ते अक्षरशः फुटबॉलसारखे हवेत उडून खाली कोसळले. डोक्यात गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात घडल्यानंतर त्या चारचाकीतून लोक खाली उतरले. त्यांनी कवळे यांना अक्षरशः मृत्यूच्या दाढेत पाहिले, पण घटनास्थळी न थांबता त्यांनी पुन्हा गाडीत बसून पोबारा केला. माणुसकीहीन कृती महामार्ग व्यवस्थापनाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आजूबाजूच्या असंख्य लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. काहींनी त्यांना तपासले असता त्यांचा मृत्यू झाल्याचं उघडकीस आले. जमलेल्या लोकांनी तत्काळ त्यांचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवला. भरधाव चारचाकीच्या जबर धडकेत डोक्यात गंभीर मार बसल्याने तालुक्यातील मौजे कुंडबुद्रुक येथील पोलीस पाटील जागीच ठार झाले. राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर हॉटेल यादगार नजीक सोमवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास ही घटना घडली.